तर नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेले भव्य दिव्य असे कोरेगाव एम I D C या ठिकाणी ओपनच मैदान आणि याच मैदानातील आता सीमेच्या देखील चिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहेत आणि त्यापैकी आपणाला आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी व द्वादशम हिंदकेसरी बकासूर आणि चाळीसगावचा राजा नक्की कोणत्या सीमेत पळताना दिसणार आहे ह्याचीच मी तुम्हाला अपडेट देणार आहे. आणि बकासूर सुद्धा सेमी देखील मित्रांनो टॉपची अशी लढत बघायला मिळणार आहे, कारण सेमीत टॉपच्या दोन गाड्या लागल्या आहेत. तो कोणत्या सेमीत पळताना दिसेल हे जाणून घेण्यात आधी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो आपल्या चॅनलवरती असेच बैलगाडी क्षेत्रातील नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर चला बघूया बकासूर आणि राजा आपणाला नेमका कोणत्या सेमी पळताना दिसणार आहे कोरेगाव मैदानात. तर मित्रांनो, आपणाला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि राजा सेमी क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक तीन वरती पळताना दिसणार आहे आणि त्याच सेमीत आपणाला गोविंदा ही एक टॉपची गाडी पळताना दिसणार आहे तास क्रमांक दोन वरती. आणखीन एक टॉपची गाडी पळताना दिसणार आहे ती म्हणजे अपशिंगीचा चित्र्या आणि या तिघांच्यात आपल्याला टॉपची अशी लढत बघायला मिळणार आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक तीन वरती आपला बकासूर पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.